ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूरची जनता छत्रपती घराण्याच्या मागे राहील. छत्रपती संभाजीराजे यांची सरवडे येथे मोरे निवासस्थानी धावती भेट. छत्रपती संभाजीराजे यांनी सरवडे तालुका राधानगरी येथे मोरे निवासस्थानी धावती भेट दिली. प्रथमतः कैलासवासी लोकनेते विजयसिंह मोरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन केलं व इथं येण्याचं प्रयोजन स्पष्ट करताना मोरे कुटुंबीय आणि छत्रपती घराण्याचे संबंध हे फार वर्षापूर्वीचे आहेत, त्यामुळे मोरे आणि छत्रपती घराण्याचे निकटचे संबंध राहिले असल्याचे सांगितले.
ते नुसत्या मिशाच्या पीळ नव्हता, पण खऱ्या अर्थानं दाखवत होतं या मिशाच्या पीळमध्ये माझं छत्रपती घराण्याचं असणारं प्रेम आहे आमचं. पण सकाळी रणधीरच्या मिशा खाली होत्या, पण आज घरी आल्यावर मिशाला पीळ त्यांनी जोरात दिलेलं आहे. पण त्यांनी दाखवून दिलं की या मिशामध्ये ह्याच्या मागं दडलेलं छत्रपतींचं प्रेम आहे, घराण्याचं प्रेम आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो की राधानगरी आणि शाहू महाराजांचं घराण्याचं एक वेगळं जिव्हाळ्याचा संबंध आहे. कोल्हापूर सुजलम सुफलम झालं हे शाहू महाराजांची देण आहे. आज कुठेही तुम्ही महाराष्ट्रात जाल किंवा तुम्ही देशात जाल, पहिल्यांदा जर कोल्हापूरचा विषय आला तर राधानगरी हे धरणाचं नाव घेतलं. म्हणजे कुठे कुठलाही मोठा वक्ता उभा राहिला किंवा सामाजिक क्षेत्रातला माणूस उभा राहिला किंवा राजकीय क्षेत्रात उभा राहिला तर राधानगरी धरणाचं नाव घेतलं जातं. पण एवढ्या वर्षानंतर सुद्धा ज्या पद्धतीने ह्या राधानगरीचा गावाचा या तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे होता, प्रामुख्याने केंद्रातनं फंड इथं यायला पाहिजे होता, तो आलेला दिसत नाही. मला आठवते की मी खासदार नसताना त्यावेळी मी विजयसिंह मोहिते पाटलांच्याकडून राधानगरी अभयारण्यासाठी 9 कोटी रुपये मंजूर करून घेतले होते. पण ते दुर्दैवाने मग ते फॉरेस्टनी ते पैसे आले, पण ते फॉरेस्टनी त्याला परवानगी दिली नाही तिथं MTDCच्या रिसॉर्टच्या दृष्टिकोनातून, म्हणून ते राहिलं. पण मला वाटतं राधानगरीच्या अंबाबाई मंदिरचे जे फ्लोरिंग असेल हे आलं, त्याला काही 1.5 कोटी रुपये त्यावेळी काही मंजूर झाले होते, त्यावेळी ते मिळाले होते, पण तो जाऊन ते बाहेर गेला.
यावेळी गोकुळचे व बिद्रीचे संचालक राजेंद्र मोरे व सरपंच रणधीर मोरे यांनी स्वागत केलं. प्रास्ताविक माजी सरपंच हेमंत कोतमिरे यांनी केलं, तर आभार प्राध्यापक अतुल कुंभार यांनी मानले. काँग्रेसचे निरीक्षक मधुकर रामाने, नामदेवराव रेपे, सरपंच जयवंत पाडळकर, सरपंच साताप्पा खाडे, DS Patil, Damodar Wagwekar, sarpanch Shivajirao Admapure व इतर संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.